हे आहेत mufti salman azhari, मौलाना आणि इस्लाम अभ्यासक. यांना मुंबईतल्या घाटकोपरमधून अटक केली गेली. त्यांना अटक झाली तेव्हा मोठ्या प्रमाणावर त्यांचे समर्थक जमले होते. त्या विभागात चक्काजाम झाला, समर्थकांनी राडे केले, रास्ता रोको केलं. त्यानंतर शेवटी mufti salman azhari यांना माईकवरून आपल्या समर्थकांना शांतता राखण्याचं आवाहन करावं लागलं. मी काही गुन्हेगार नाहीये, मी कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांना सहकार्य करतोय, तुम्ही सुद्धा करा. माझ्या नशिबात जर तुरुंगात जाणं असेल तर तसं होईल आणि मला ते मान्य आहे, असं ते म्हणाले. आणि त्यांच्या या आवाहनानंतर जमावाने ते मान्य सुद्धा केलं, शांतता राखली. तर यातून हे दिसून आलं की ते बऱ्यापैकी प्रभावशाली आहेत. पण मग असं असताना त्यांना अटक का केली गेली? शनिवारी 3 फेब्रुवारीला mufti salman azhari यांचं वादग्रस्त भाषण व्हायरल झालं. त्यानंतर जुनागड पोलिसांनी 2 जणांना अटक केली आणि त्यांच्या अटकेनंतर या mufti salman azhari यांना सुद्धा अटक झाली. जुनागडमधल्या बी विभाग पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या एका खुल्या मैदानात 31 जानेवारीला अझहरी यांचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात अझहरी यांनी द्वेषपूर्ण भाषण केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे आणि त्यावरून कार्यक्रमाचे आयोजक मोहम्मद युसुफ मलेक आणि अझीम हबब यांना सगळ्यात पहिले अटक केली गेली आणि त्यानंतर मुफ्ती सलमान अझहर यांना घाटकोपरमधून ताब्यात घेण्यात आलं, त्यांना अटक केली गेली. आता हे mufti salman azhari आहेत कोण? इजिप्तमधल्या अल अझहर विश्वविद्यालयातून त्यांनी शिक्षण घेतलंय. mufti salman azhari हे सुन्नी इस्लामिक अभ्यासक आहेत. मुंबईमध्ये त्यांनी जामिया रियाजुल जनाह आणि अल अमन शिक्षण आणि कल्याण संस्था, दारुल अमन या संस्थांची स्थापना केली आहे. त्यांच्या भाषणामुळे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलेत. सोशल मीडियावरती ते प्रसिद्ध आहेत. त्यामुळे आजच्या घडीला salman azhari यांचे जगभरात अनुयायी आहेत, पसरलेले आहेत. हे मुफ्ती सलमान अझहर कायमच आपल्या वादग्रस्त वक्तव्यांसाठी चर्चेत येत राहिलेत. त्यांच्यावर अनेकदा द्वेषपूर्ण भाषण केल्याचा आरोप केला गेलाय. 2018 मध्ये कर्नाटकमधल्या हिंदूंबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याबद्दल त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. त्यावेळी त्यांना अटकही झाली होती, जामिनावर त्यांची सुटका करण्यात आली होती आणि त्यानंतर आता हे जे भाषण त्यांनी केलंय ते भाषण सोशल मीडियावरती व्हायरल झालं आणि त्यामुळे त्यानंतर म्हणजे ते व्हायरल झाल्यानंतर त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आणि आता त्यांना अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. पण त्यांच्या समर्थकांचं असं म्हणणं आहे की मुफ्ती यांनी कुठेही द्वेषपूर्ण वक्तव्य केलेलं नाहीये, त्यांना विनाकारण अडकवलं जात आहे. अर्थातच आता यात नंतर काय घडतं आणि त्यांच्यावरती कुठली कारवाई यानंतरही केली जाते हे सगळं पाहण्यासारखं असणार आहे. पण प्रचंड व्हायरल झालेला व्हिडिओ आणि त्यानंतर झालेली अटक म्हणून सध्या हे प्रकरण चर्चेत आहे आणि या प्रकरणाकडे पाहिलं जात आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.